एका डोंगराच्या पायथ्याशी एक लहान रोपटं होतं. ते नुकतंच रुजलं होतं आणि त्याची मुळं फार खोलवर गेली नव्हती. त्याच्या शेजारी एक मोठा मजबूत वृक्ष उभा होता. रोपटं नेहमी त्या मोठ्या वृक्षाकडे पाहत असे आणि विचार करत असे, मी कधी याच्यासारखा मोठा आणि शक्तिशाली होईल? एक दिवस अचानक भयानक वादळ आलं. मोठा वृक्ष त्याच्या सर्व सामर्थ्यानिशी ताठ उभा राहिला आणि वाऱ्याच्या प्रत्येक झोताचा सामना केला. पण त्याच्या फांद्या आणि काही पानं तुटले. लहान रोपटं मात्र शहाणपणाने वागले. जसा जोराचा वारा आला तसं ते जमिनीकडे वाकलं. त्याने वाऱ्याशी लढण्याचा प्रयत्न केला नाही, तर वाऱ्याला स्वतःवरून जाऊ दिलं. वादळ शांत झाल्यावर मोठं रोपटं थोडं जखमी झालं होतं, पण लहान रोपटं अगदी सुरक्षित होतं. ते पुन्हा आनंदाने ताठ उभं राहिलं. तेव्हा मोठ्या वृक्षाने लहान रोपट्याला विचारलं, तू इतक्या मोठ्या वादळातही कसा वाचलास? लहान रोपटं हसून म्हणाले, मी लढलो नाही, मी वाकलो. मी विरोध न करता स्वतःला परिस्थितीनुसार जुळवून घेतले. यामुळे मला कोणतीही इजा झाली नाही. कशी वाटली आमची कथा? आवडल्या असल्यास कॉमेंट करून आम्हाला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.